की आप- आपल्या येरला ग्रामपंचायत अंतर्गत जेव्हापासून आपण सरपंच झालेले आहात तेव्हापासून काय कामाची स्थिती आहे, वस्तुस्थिती आणि किती लाखांचे किंवा कोटींचे कामं आपल्याकडून झालेले आहेत?
अ, बघा, एक वर्षाचा कार्यकाळ मला झालेला आहे आता. त्यामध्ये माझा सहा महिन्याचा वेळ इलेक्शनच्या पिरियडमध्ये निघून गेला. त्याच्यानंतर मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्वात प्रथम माझ्या गावच्या ज्या शाळा आहे दोन्ही तिथलं काम केलं. मी त्यांना डिजिटल बनवण्याचा प्रयत्न केला. अ, तुम्ही फोटो घेऊ शकता शाळेच्या. गोंदीला दोन शाळा बनवल्या, येरलाला एक. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या याच्यावरती लागलो आणि जे दुरावस्थेत पडलेले संडास होते त्याच्यावरती मी प्रथम हे केलं आहे. त्याच्यावरती एकदम स्वच्छ आणि सुंदर संडास बनवलेले आहे मी इथे. त्यानंतर अ, दलित वस्तीच्या माध्यमातून माझ्या असे आता कमीत कमी अकरा कामं मंजूर आहे. काही निधी अभावी अडलेले आहे, पण चालू आहे. एक समाज मंदिरचं काम चालू आहे, स्मशान घाटामध्ये सभामंडप चालू आहे, कचरा निस्तारांचा शेड चालू आहे. त्यानंतर आता मी वार्ड नंबर एकमध्ये तीन रोड गट्टू बनवून लावण्यात गेले, तर जिथे अ, म्हणजे रस्ता नव्हता, चिखल राहत होता, तिथे आता गट्टूचं माझं काम चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बरेचसे काम होणार. जनसुविधेचे सुद्धा कामं सँक्शन आहे, पण निधी अभावी अडलेले आहे.
एकंदरीत किती लाखांचे किंवा कोटींचे कामं झालेले आहेत?
कोटींचे तर
किती निधी आलेली आहे, किती
पन्नास लाखापर्यंत झाले.
हा पन्नास लाखापर्यंतचे माझे एका वर्षात काम झालेले आहे आणि अजून ती पंचवीस तीस लाखाची कामं माझे सँक्शन होऊन आहे.
लाखांचे कामं झाले,
त्यातच स्टार्ट म्हणजे सुरुवात व्हायची आहे त्या कामाला.
किती लाखांची निधीचं आणखी काम बाकी आहे आणि आपण किती निधी खेचून आणणार आहात?
बघा, निधीचा विषय असा आहे, ते जिल्हा परिषद आता डिझेल झाल्यामुळे तिथून निधी आता जास्त भेटणार नाही. आता आमचा सर्व फोकस आहे आमदारावरती आणि खासदारावरती. खासदार साहेबांसुद्धा दहा लाख रुपये मंजूर म्हणजे देण्याचं मान्य केलेलं आहे. माझे कमीत कमी सहा ते सात ठराव आमदार साहेबापाशी आहे, पण ते मार्चच्या नंतर त्याच्यावरती विचार होईल.
रस्त्यांचं म्हटलं की रस्ते कुठे कुठे आपण बनवलेले आहेत, कारण येरला ग्रामपंचायत एक आधी खूप म्हणजे खालवलेली होती आणि खूप त्या खस्ता एकदम म्हणजे कामं काहीच नव्हते, तर आपण आल्यानंतर काय त्याच्यावर हे राहील?
नाही, रस्त्याचं असं आहे, रस्त्याचं जाळं तर चांगलंच आहे माझ्या गावामध्ये. फक्त आता काय, रस्ते खूप पूर्वी बनल्यामुळे त्याची अवस्था थोडीशी खराब झाली. लोकांनी पाईपलाईनसाठी खोदले आहे, पण त्यामध्ये आता दलित वस्तीमध्ये माझा आता या आठ दिवसामध्ये एक दोन कामं रोडची चालू होणार आहे. यावर्षी तर ते आपण मोदी आवासमध्ये सहा घरं आपण दिलेले आहे आणि
आपले मोदी हाऊसमध्ये सहा आणि एन एम आर डीचे आमच्या इथं सहा मंजूर झाले होते, ते पूर्ण झाले कामं.
हा एन एम आर डीचे जे काम आहे ते सहा मंजूर झालेले आहे.
सहा
जसं सार्वजनिक शौचालयांना पण परवानगी सरकारकडून देण्यात आली होती की जिथे शौचालय नाही तिथे हागणदारी मुक्त गाव या अंतर्गत आपल्या काय किती शौचालय आपण गावात बनवलेले आहे?
आमचं इथं एक दहा युनिटचं जुनं शौचालय आहे. ते आताच सांगितलं सरपंच साहेबांनी की ते व्यवस्थित नव्हतं तर पूर्ण दुरुस्त केलं. आज पॉस एवढं सुंदर बनवलं आहे की तिथं कोणताही माणूस गेला तरी म्हणजे नाका नाक दाबणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि एक इकडे आम्ही अपंगासाठी व अदरसाठी इकडे एक बनवलं आहे दुसरं नवीन शौ सार्वजनिक शौचालय इकडे झोपडपट्टी एरिया. तर आमचे दोन्ही शौ सार्वजनिक शौचालय व्यवस्थित सुरू आहे. त्याची साफसफाई वगैरे हप्त्याची होत जाते. आम्ही त्याच्यासाठी साफसफाईसाठी एक माणूस ठेवला आहे. कळमेश्वरचा माणूस येतो आठवड्यातून दोनदा आणि साफ करून तो जातो.
आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती असे सरकारी योजना आलेल्या आहे आणि त्याचा फायदा इथल्या ग्रामपंचायतच्या लोकांनी घेतलेला आहे?
जनरली ग्रा शासनाच्या जेवढ्याही योजना आहे त्या योजनाचा आम्ही दवंडीद्वारे गावात लाभार्थ्यांना माहिती पुरवतो. जसं आता लाडली बहीण योजना पूर्ण लाभ पूर्ण मै पूर्ण महिलांनाच त्याचा लाभ दिला आहे. वयोश्री योजना वृद्धांसाठी तीन हजार रुपये साहित्य खरेदीसाठी. त्याच्यानंतर समाज कल्याणची एक योजना आली होती आता
अपंग.
अपंगासाठी, ते त्यात आमचे दोन लाभार्थी मंजूर झाले. दोन लाभार्थी सा साहित्य मिळालंही आहे. एकाला झेरॉक्स मशीन मिळाली, एकाला दुसरं साहित्य मिळालं आहे. सर्वच योजनात आम्ही लाभार्थी पाठवतो. सर्व योजनात म्हणा किंवा सर्व शासनाच्या जेवढ्या काही आहे त्याच्यात आम्ही आमचे प्रस्ताव टाकतोच गावचे.
सर, गांव के क्या सी सी टी वी फुटेज कब से बंद है?
सर, ये नेशनल हाईवे का काम चालू हुआ तब से हमारे सी सी टी वी फुटेज बंद है. ये अभी उनका क्लियर होने का यहाँ का काम करके रुके है. जिस दिन यह नाही माझा फोन नाही सर.
दोन मिनिटं साईड करून सीसीटीव्ही बद्दल पूर्ण बोला.
आमच्या गावात सी सी टी व्ही कॅमेरे छत्तीस कॅमेरे प्रत्येक चौका चौकात आम्ही लावले होते. ग्रामपंचायत मध्ये दुसरं एक सेटल होतं, त्याच्यात सहा कॅमेरे होते, ज्याच्यात शाळेचा भाग शाळेचा भाग समोरचा भाग त्याच्यात कव्हर झाला होता. असे छत्तीस न सहा बेचाळीस कॅमेरे टोटल आमचे लागले गेले आहे. परंतु ह्या रोडच्या कामामुळे ते आमचे वायरिंग सगळी तोडल्या गेली त्यानं, त्याच्यामुळे ते आता आम्ही सेटअप पूर्ण काढून ठेवले आहे आणि हे रोडचं काम झाल्यावर पूर्ववत पुन्हा सुरू होईल.
आपण पुन्हा काय योजना आणणार आहे, काय विचार आहे?
आता इथे एक आम्ही खासदार साहेबांना मंगल कार्यालयासारखं सभागृह मागितलं आहे मोठं, जेणेकरून गावातील नवीन तरुणांना तिथं काही नाट नाटकाची वगैरे प्रॅक्टिस करता येईल किंवा कुठलं संभाषणाची प्रॅक्टिस करता येईल. गावातले छोटे मोठे कार्यक्रम होईल, गरीब गुद्याचे सोहळे होतील, असा आमचा एक मानस आहे. एक तो मानस आहे. त्याच्यानंतर प्रत्येकाले पाणी, वीज आणि निवारा हे आमचं प्रथम उद्दिष्ट आहे. ते पूर्णत्वास आल्यातच आहे. कारण घरकुल योजनेत आम्ही जे ब यादी ड यादी होती घरकुल आवास योजनेची ते पूर्णच दिलेली आहे. त्याच्यानंतर रमाई आवास योजनेत जेवढ्या लोकांकडे कास्ट सर्टिफिकेट होते एस सी समाजाच्या तेवढ्याने लाभ दिला गेला आहे. आता जे कोणी शिल्लक राहिलं त्याला कास्ट सर्टिफिकेट बनवायला मी विनंती केली आहे.
आणि र शबरीमध्ये लाभार्थी पूर्ण झालेले आहे. ज्यांच्याकडे कास्ट नाही त्याला कास्ट बनवण्यासाठी सांगितलं आहे, कारण श- रमाई आणि शबरी आवास योजनेचा अं, प्रस्ताव त्यांची कास्ट सर्टिफिकेट असल्याशिवाय त्याला लाभ मंजूर होत नाही.
पाण्याची काय व्यवस्था?